हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी आवडी. हे माझा कवरचं आहे, सो ते मध्ये येते सारखं. हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं असेलच, किंवा नसेल सांगितलं तर नक्की सांगा. तर आज आम्ही निघालो आहे स्वयंभू टेम्पलला. काल आम्ही गेलो होतो बौद्धनाथ स्तूपा आणि पशुपतीनाथ मंदिर. सो खूप मस्त आणि खूप छान पीसफुली वाटलं. आणि आज आम्ही चाललो आहे स्वयंभूला आणि अजून एका ठिकाणी चाललो आहे लोकेशनवर, तर ते तिथे गेल्यावरतीच मी तुम्हाला दाखवते. तर माझ्यासोबत आहे रोहन, से हाय. वैभव. आणि आता आम्ही इकडे हॉटेलचं बिल वगैरे पे केले, त्याच्यानंतर आम्ही निघालोय. आता अजून आम्हाला जेवणाचं पण बिल पे करायचं आहे. आफ्टर that आज पण खूप सारा एन्जॉय करणार आहे आम्ही. सो तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये असंच राहा आणि माझं आजचं आउटफिट तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. फायनली आम्ही स्वयंभू टेम्पलच्या इकडे आलोय आणि स्वयंभू टेम्पलला मंकी टेम्पल म्हणून पण ओळखलं जातं, कारण इकडे खूप माकडे आहेत. आता तुम्हाला जागोजागी माकडच बघायला भेटेल आणि एवढे सुंदर आहेत, एकदम छान. इकडे जाऊन येऊ आधी.
स्वयंभूनाथ मंदिर हे नेपाळमधील सर्वात जुन्या धार्मिक स्थळांपैकी एक आहे आणि याला दोन हजार वर्षांपेक्षा जुने मानले जाते. या मंदिराच्या सुरुवातीलाच तुम्हाला गौतम बुद्धांच्या भव्यदिव्य मूर्त्या आणि स्तूप बघायला भेटतात.
आणि इकडचं वातावरण एवढं सुंदर आहे, ते उन्हात पाऊस पडतोय आणि दुसरं इकडे सगळे तिबेटियन फ्लॅग्स लावलेले आहेत आणि एवढं सुंदर वाटतंय. बाकीचं काही डेकोरेशन नसतं इकडे. वा, छोटे छोटे माकड बघा.
स्वयंभू टेम्पलच्या सुरुवातीला अवतीभोवती सगळे माकड बघायला भेटतात, म्हणून या टेम्पलला मंकी टेम्पल असेही म्हणतात.
हो, वाव, किती भारी दिसतंय खालचं वातावरण.
ए चल,
सो फायनली आता आम्ही चाललोय वरती. माकड आलते त्याच्यामुळे मी सगळा मोबाईल वगैरे आतमध्ये ठेवलेला. ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे मला.
शांतता नेहमी मनातूनच येत असते, त्याचा बाहेर कुठेही शोध घ्यायला गेला तर ती मिळणार नाही. आणि त्याचा शेवटचा उपाय आहे बुद्ध, बुद्ध आणि बुद्ध. स्वयंभूनाथपर्यंत पोहोचण्यासाठी तीनशे पासष्ट पायऱ्यांची एक दगडी पायवाट आहे.
काय भारी आहे इकडचा व्ह्यू, बाप रे. तुम्ही माझ्या मागे पण बघा आणि समोरचा तो दोन मिनिटात दाखवते. मी कालच तुम्हाला बोलले की आप लोगोंने ये नहीं देखा तो क्या देखा. आणि खरंच नेपाळ खूपच भारी आहे. आता बघा,
हे आहे स्वयंभूनाथ मंदिर. हे नेपाळच्या काठमांडू खोऱ्यातील एक प्राचीन आणि पवित्र स्थळ आहे. हे मंदिर काठमांडू शहराच्या पश्चिमेला एका टेकडीवर स्थित आहे आणि या टेकडीवरून आपल्याला पूर्ण नैसर्गिक काठमांडू शहर बघायला मिळते. स्वयंभू मंदिराच्या वास्तुकलेमध्ये बौद्ध आणि हिंदू दोन्ही शैलींचा समावेश आहे. बुद्ध म्हणतात, भूतकाळात रमू नका, भविष्याची स्वप्न पाहू नका, वर्तमानात मन एकाग्र ठेवा आणि शांती आतून येते, ती बाहेर शोधायची नसते. तसेच बुद्धांनी शिकवले की तुमचे विचारच तुमचे भविष्य घडवतात. हे बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे तीर्थस्थळ आहे. पौराणिक कथेनुसार हे एका कमळातून उगम पावले आहे. हे मंदिर बौद्ध आणि हिंदू संस्कृतीचा संगम दर्शवते.
एवढं छान झालंय की तिकडे बघा किती सुंदर इंद्रधनुष्य आलंय. इकडच्या ढगांमध्ये तो खूपच शोभून दिसतोय. म्हणजे काय माहिती, इकडचं वाईब बघा तुम्ही किती भारी वाटते. हम्म आणि खरंच खूपच पीसफुली आहे स्वयंभू टेम्पल, खूप म्हणजे खूप पीसफुली आहे. तुम्ही नक्की एकदा इकडे व्हिजिट करा, कारण खरंच इंडियातून खूप सारे लोक इकडे येतात नेपाळला, कारण इकडं बुद्धिझमच्या खूप काही गोष्टी आहेत इकडे आणि खरंच खूप अभ्यास करण्यासारखे आहे की खरंच नेपाळमध्ये खूपच विचार करून या सगळ्या गोष्टी लोकांनी, म्हणजे जो काय बोलतो आपण एक इतिहास किंवा जुन्या परंपरा आहेत ज्या बौद्ध धर्माच्या किंवा बुद्धांच्या आणि भंतेजी जे आपल्या इकडे असतात इकडचे मोंक, तर खूपच सुंदर त्यांनी हे सगळं खूप छान ठेवलंय. आपल्या इकडे आहे या सगळ्या गोष्टी, पण जेवढं मी इथे सगळा क्लिअरनेस बघितला आणि सगळ्या गोष्टींमध्ये लोक पण कचरा वगैरे कुठे करत नाहीत, एवढी स्वच्छता, खूप छान, खूप छान, खूपच सुंदर. थांबा दादा, एवढं नॅचरल आहे नेपाळ, एवढं नॅचरल आहे काही सांगायलाच नको. मागे बघा एकदा आणि इकडे पण बघा एकदा.
या स्तूपावर असलेले बुद्धांचे डोळे सर्व बाजूंनी कोरलेले आहेत. हे ज्ञान आणि शांततेचे प्रतीक मानले जातात.
खूप छान असं दर्शन झालं आमचं इकडे अ, स्वयंभू टेम्पल आणि फायनली आम्ही निघतो घराकडे, कारण जसं आलोय तसं नॉर्मल पावसाचं वातावरण होतं. अजून एका ठिकाणी जायचं होतं पण आम्हाला पॉसिबल नाही झालं. आणि आता खूप विजा कडकत आहेत, तो खूप जोरात पाऊस येणार आहे आता. आभाळ पण बघा, आता पण तुम्हाला वीज दिसली इकडे. सो आता आम्ही निघतोय घराकडे.